समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली जिल्ह्याने योग साधनेमध्ये विश्वविक्रमाला गवसणी घातली असून योग भक्तियोग या नावाने हा विश्वविक्रम World Records Book of India, Asia Book of Records, India Book of रेकॉर्ड्समध्ये नोंदला गेला आहे. शरीराचे व मनाचे आरोग्य जपण्यासाठी जागतिक योग दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद सांगलीने विश्वविक्रमी भक्तियोगाचे आयोजन केले. यासाठी चितळे डेअरी आणि विश्व योग दर्शन केंद्र मिरज यांची साथ लाभली. सर्व सांगली जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील योगप्रेमींनी एकाच वेळी वारकरी तालावर योग साधना करत विश्वविक्रमाला गवसणी घातली. वारकरी संगीतावर एकाच वेळी विविध ठिकाणांहून प्रत्यक्ष व दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी होऊन सर्वाधिक व्यक्तींनी केलेला योग भक्तियोग या नावाने हा विश्वविक्रम World Records Book of India, Asia Book of Records, India Book of रेकॉर्ड्समध्ये नोंदला गेला. त्यामध्ये भिलवडी शिक्षण संस्थेच्या संकुलातील सर्व विभागातील विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी या योग साधनेमध्ये भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे, पलूस पंचायत समिती शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, संस्थेचे सचिव मानसिंग हाके, सर्व संचालक, सर्व विभागांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदिनाथ पिसे, डॉक्टर मनोहर कांबळे, आरोग्य विभागाचे सर्व कर्मचारी यांच्यासह नागरिक व विद्यार्थी, पालक यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी भक्तियोग ताल ताल वारकरी योग करी आरोग्य पंढरी या कार्यक्रमाला शुभेच्छा देताना विश्वास चितळे म्हणाले की, शारीरिक व मानसिकदृष्ट्या भक्कम राहण्यासाठी योग साधना आवश्यक असून यामध्ये सातत्य ठेवावे. जिल्ह्यातल्या 1600हून अधिक केंद्रांवर झालेल्या योग साधना कार्यक्रमात जवळपास 5.5 लाख योगप्रेमी उत्साहाने सहभागी झाले. यामध्ये भिलवडी शिक्षण संस्थेच्या संकुलातील सुमारे 3500हून अधिक विद्यार्थी, योगप्रेमी शिक्षक यांचा भरभरून प्रतिसाद, सहभाग लाभला. सर्वांच्या अथक प्रयत्नातून भव्य दिव्य योग कार्यक्रम साजरा झाला. यावेळी पलूस पंचायत समिती शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. योग साधना कार्यक्रम झाल्यानंतर सदरच्या योग साधनेची विश्वविक्रम World Records Book of India, Asia Book of Records, India Book of रेकॉर्ड्समध्ये नोंद झाल्याने या उपक्रमामध्ये आपणही सहभागी होऊन या सुवर्णयोगाचा एक घटक झाल्याचा आनंद उपस्थितांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता.
आज 21 जून, तर आजचा दिवस हा संपूर्ण विश्वामध्ये जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जात आहे. विशेषतः भारत देशामध्ये आपल्याला योगाची परंपरा आहे. आज सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा तृप्ती दोडमिसे मॅडम, त्याचबरोबर चितळे उद्योग समूह यांचे संयुक्त विद्यमान संपूर्ण सांगली जिल्ह्यामधील शिक्षण संस्था, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज याच्यामध्ये आपण हा दिवस अतिशय उत्साहाने साजरा करीत आहोत. आज भिलवडी गावामध्ये भिलवडी शिक्षण संस्थे माध्यमामधून या चार महाविद्यालयामध्ये आपण साधारणतः 3500पेक्षा जास्त विद्यार्थी इथं सहभागी झालेले आहेत. पालकांचा सहभाग अतिशय मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. भिलवडीच्या नदीच्या घाटावरती तिथंसुद्धा साधारणतः 1000 पालक ग्रामस्थ उपस्थित झालेले आहेत. हा जागतिक योग दिन हा स्वतःच्या आरोग्याबरोबर संपूर्ण विश्वासाठी, देशासाठी, कुटुंबासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपलं आरोग्य निश्चितपणे चांगलं राहणार आहे, त्याच्यासाठी पण हा जागतिक योग दिन आहे. हा योग दिन आजच्या दिवसावर आपल्याला थांबवून चालणार नाही, तर सतत दररोजच्या जीवनामध्ये आपल्याला हा जागतिक योगा जो आपण साजरा करायला पाहिजे. या भिलवडी शिक्षण संस्थेनं जे सहकार्य दाखवलं, चितळे उद्योग समाज जे सहकार्य दाखवलं, त्याच्याबद्दल जिल्हा परिषदेमार्फत मी आपलं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आहे आणि या दिनाच्या आपणाला शुभेच्छा देतो आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.